असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. आपण या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं काय संदेश देणार आहात?
शिवसेनेमध्ये दररोज आपण बघत असाल, महाराष्ट्रामध्ये नसून देशभरातून शिवसेनेमध्ये इन्कमिंग सुरू आहे. त्याच धर्तीवरती आज नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये, युवा सेनेमध्ये कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. महिला आघाडीचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटातले काही कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर काँग्रेसमधले काही पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेनेमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यानिमित्तानं आज एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आणि आज ज्या ज्या लोकांचे प्रवेश, कार्यकर्त्यांचे प्रवेश शिवसेनेमध्ये झालेले आहेत त्यांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज युवा सेनेचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी नेमणूक केलेली आहे, त्यांचं पद डिक्लेअर केलेलं आहे, त्यांनाही मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये युवा सेनेच्या माध्यमातून एक चांगलं काम या नांदेड जिल्ह्यामध्ये उभं राहणार आहे. पक्षवाढीसाठी सर्व पदाधिकारी या ठिकाणी चांगलं काम करणार आहेत, त्यासाठी सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येणार आहेत. हे जे आपले आता पक्ष पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत, अशांना आपण काय नवीन चेहऱ्यांना संधी देणार आहे?
नक्कीच ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे त्यांना त्यांना शिवसेनेनं मोठं केलेलं आहे. एक माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला शिवसेना पक्षाने एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने त्या विधानसभेमध्ये जाण्याचं भाग्य लाभलेलं आहे. तर जे जे कार्यकर्ता काम करतो ते कार्यकर्ता मोठा झाल्याशिवाय राहत नाही, हे इतिहास शिवसेनेचा आहे बांधवांनो. त्यासाठी कार्यकर्त्यांनी काम करावं, पक्षासाठी रात्रंदिवस ज्यांनी ज्यांनी काम केलेलं आहे पक्ष निश्चितपणे त्याची दखल घेते आणि त्याला पुढच्या काळामध्ये एक चांगलं पद निर्माण करण्याची जबाबदारी या ठिकाणी पक्ष नेहमीच घेतलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा घेणार आहे. त्यासाठी पदाधिकाऱ्यांनी युवसेनेचं चांगलं काम पुढच्या काळामध्ये करावं अशा सूचना या ठिकाणी आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक अशा पद्धतीनं कार्यक्रम पुढचा चालणार आहे आणि चांगलं काम या नांदेड जिल्ह्यामध्ये होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये शिवसेनेचा भगवा या महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर फडकवण्यासाठी ही युवा सेना ताकदीने या ठिकाणी काम करते.
महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी बिघाडी झाल्याचा आपण एक घटक आहे. या ठिकाणी अशोकराव चव्हाण विरुद्ध प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यामध्ये सध्या जे वातावरण आहे ते फार पद्धतीने वेगळ्या पद्धतीने गुंफलेलं आहे. यावर आपण काय सांगणार आहे?
नाही, तुम्हाला मी सांगतो, महायुती म्हणून आम्ही विधानसभेच्या निवडणुका लढवलेल्या आहोत आणि आमची इच्छा आहे की महायुती म्हणून जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, पंचायत समिती असतील, हे महायुती म्हणून आपण लढवल्या पाहिजे. अशा भूमिके आमचं स्पष्टपणे आमची भूमिका आहे, आमच्या पक्षाची भूमिका आहे. आता अशोक चव्हाण साहेब हे मोठे नेते आहेत, त्यांचं वक्तव्य काय आहे मी काय ऐकलेलं नाही. जर ते वक्तव्य तसं करत असतील तर शिवसेनाही या ठिकाणी कुठं कमी नाही, हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये शिवसेनेसुद्धा चार आमदार आहेत. तर आमचं असं मत आहे की ज्या पद्धतीनं महायुती म्हणून आपण विधानसभा लढवली, हे येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, तर कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आपण महायुती म्हणून तिन्ही पक्षांना, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार यांनी एकत्रितपणे जिल्ह्यामध्ये काम केलं पाहिजे आणि महायुतीचा झेंडा या जिल्ह्यावरती फडकवत ठेवला पाहिजे, अशी भूमिका या ठिकाणी आमची आहे.